लोकसभा निवडणुकीत बारामतीची लढाई ही अत्यंत लक्षवेधी ठरली आहे. सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार असा हा सामना आहे. याबाबत संजय राऊत यांनी बारामतीची लढाई ही महाराष्ट्राच्या अस्मितेची लढाई आहे असं वक्तव्य सासवडच्या सभेत केलं आहे. इतकंच नाही तर मतं मिळावीत म्हणून अजित पवार धमक्या देत आहेत असाही गंभीर आरोप संजय राऊत यांनी केला. तसंच भाजपाने पक्ष फोडले असं म्हणत नरेंद्र मोदी यांना औरंगजेब म्हणत त्यांच्यावर टीका केली. उद्धव ठाकरे औरंगजेबाला मानणाऱ्या काँग्रेससह जाऊन बसले अशी टीका कोल्हापूरच्या सभेत नरेंद्र मोदींनी केली होती. त्या टीकेला संजय राऊत यांनी उत्तर दिलं आहे. संजय राऊत म्हणाले, भाजपाने काँग्रेसमुक्त भारताचा नारा दिला होता, पण काँग्रेसमुक्त भाजप झाला आहे. लोकशाही की हुकुमशाही ठरवायची निवडणूक आहे. कोल्हापूरमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं भाषण मी ऐकलं. त्यांनी उद्धव ठाकरेंवर टीका केली. औरंगजेबासारख्या काँग्रेसबरोबर उद्धव ठाकरे जाऊन बसले अशी टीका मोदींनी केली होती. मी मोदींना सांगू इच्छितो की पुरंदरचा तह झाला होता तेव्हाच औरंगजेब आणि अफजल खान काढले गेले. नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान आहेत. महाराष्ट्रात गेल्या एका महिन्यात ते सत्तावीस वेळा आले. रोज पाहिलं की मोदी आणि अमित शहा महाराष्ट्रात असतात. देश वाऱ्यावर सोडला आहे आणि महाराष्ट्रात येत आहेत, कारण त्यांना महाराष्ट्राची भीती वाटते. महाराष्ट्र दिल्लीचं राजकारण उलथून टाकेल असं त्यांना वाटत आहे. ते संजय राऊत पुढे म्हणाले, मागच्या दहा वर्षापासून देशाचा पंतप्रधान खोटं बोलत आहे. इतकं खोटं बोलणारा पंतप्रधान देशाने पाहिला नव्हता. सगळ्या वचनांचा विसर मोदींना पडला आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादीचे पक्ष फोडायचे आणि लूट गुजरातला न्यायची हे यांचं धोरण आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्राला इतिहास आहे. आम्ही विचार करतो की नरेंद्र मोदी औरंगजेबासारखे का वागतात. कोल्हापूरच्या भाषणात मोदी म्हणाले, उद्धव ठाकरेंनी औरंगजेबासारख्या काँग्रेसचा हात पकडला आहे, मात्र नरेंद्र मोदी तुम्ही स्वतः औरंगजेब आहात असा पलटवार संजय राऊत यांनी मोदींवर केला आहे. या महाराष्ट्रात छत्रपती शिवरायांचा जन्म झाला. औरंगजेबाचा जन्म गुजरातमध्ये झाला आहे. गुजरातमध्ये दाहोद नावाचं गाव आहे. त्या गावात औरंगजेबाचा जन्म झाल्याने मोदींच्या अंगात औरंगजेब घुसला आहे. त्यामुळेच वारंवार ते महाराष्ट्रावर चाल करून येत आहेत. त्याचं कारण त्या मातीत आहे. तिथे औरंगजेब जन्माला आला होता. त्यामुळे शिवरायांच्या महाराष्ट्रावर मोदी चाल करून येत आहेत. तसेच संजय राऊत म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी परवाच्या भाषणात भयंकर खोटे बोलले. काँग्रेसच्या जाहीरनाम्यात म्हटलं आहे, काँग्रेस सत्तेवर आली तर संपत्ती काढून घेऊ आणि मुस्लिमांना वाटू. महाराष्ट्रातल्या महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र खेचतील आणि मुस्लिमांना वाटतील. ज्या माणसाने घरातल्या मंगळसूत्राची किंमत केली नाही त्याने हे वक्तव्य करू नये असा टोलाही संजय राऊत यांनी मोदींना लगावला आहे.